सर्वांना शुभेच्छा. Happy thoughts. तेजज्ञान फाउंडेशन काय आहे? एक फास्ट ग्रोईंग चॅरिटेबल इन्स्टिट्यूट आहे, जिथे इतके प्रोग्राम होतात जे लोकांना इन्स्टंट रिझल्ट देतात. तेजज्ञान देतात सरश्री एनलायटन मास्टर, ज्यांची प्रवचनं ऐकून आज लाखो लोकांचं जीवन आनंदाने भरलंय, प्रेमाने भरलंय. तेजज्ञानाची विशेषता काय आहे? System for wisdom. तर ज्ञान कसं मिळतं इथे? सिस्टमॅटिकली मिळतं. जशी शिक्षणाची एक सिस्टीम आहे, तशी या ज्ञानाला सरशीने एक सिस्टीम दिली आहे. तर सिस्टीममधून मिळालेल्या ज्ञानाने लगेच रिझल्ट मिळतो. ध्यान महाध्यान का बनतं? कारण त्यात समज आहे. एरवी आपण तासन तास बसलो तरी रिझल्ट मिळत नाही आणि उलट अजूनच थकतं मन. ध्यानात डोळे मिटून बसल्यावर इतके सारे विचार येतात जे आधी कधी येत नव्हते. पण समज ही मिळते की विचारांकडे कसं बघायला हवं. समज मिळाल्यानेच ध्यानाचा पूर्ण फायदा मिळतो. तर आज आपण इथे जमलोय, समजण्यासाठी आलोय की आपल्या जीवनात ध्यानाचा वृक्ष कसा लावावा. तर आता सांगा की किती जणांना इथे राग येतो, क्रोध येतो? किती जणांना येतो? हात वर करा. येस, मॅक्सिमम सर्वांना येतो. किती जणांना स्ट्रेस आहे, एन्झायटी आहे? तर त्यांनी पण हात वर करा. सोशल मीडियाच्या खोजीनी पण हात वर करा. ठीक आहे, हात खाली करूया. किती जणांनी बघितलंय की आपल्या आजूबाजूच्या लोकांमध्ये तणाव आहे, डिप्रेशन आहे, नात्यांमध्ये तणाव वाढतात हे आपण बघितलंय. पण आनंदाची बाब काय आहे की या सगळ्यावर उपाय जर कुठला असेल तर तो आहे ध्यान. आज मेडिटेशनचं औषध आपल्याला मिळणार आहे. ही तर प्रायमरी गोष्ट आहे की आपलं डिप्रेशन कमी व्हावं, आपली अँझायटी जावी. पण मेडिटेशनने आपल्या जीवनाचं उद्दिष्ट आपल्याला समजतं. आणि ही आनंदाची बाब आहे की तेजज्ञान फाउंडेशनमध्ये आपल्याला हा गायडन्स मिळतो. सहजतेने आपण मेडिटेट करतो. चला तर मग प्रार्थना करूया की सरशींनी इथे यावं आणि आपल्याला मार्गदर्शन करावं. Happy thoughts.
सगळा मान्यतांचा खेळ आहे. Understanding is the whole thing. Understanding missing आहे. काय कल्पना करत आहात तुम्ही ध्यानात बसताना? त्या कल्पनाच बाधा आणतात. जसं ध्यानात माणूस बसला तेव्हा त्याच्या मनात काय चाललंय? काल जसं ध्यानात मजा आली होती तशी आज पण यायला हवी. आणि तो चेक करतोय सतत, बसलाय, काहीच होत नाहीये. काहीच का होत नाहीये? कारण त्याला हे माहीतच नाहीये की ध्यान करताना काय चूक होते, ध्यान कसं व्हायला हवं.
ध्यान कसं व्हायला हवं? निष्काम ध्यान. ध्यान करताना कुठल्याही इच्छेला महत्त्व द्यायचं नाहीये, तरच मन गप्प बसेल. आणि ध्यानाच्या वेळेस जर इच्छा जागृत झाली तर तिला म्हणायचं, ही वेळ तुझी नाही, तू नंतर ये. हा जो वेळ आहे तो पूर्णपणे ध्यानासाठी डिवोट करायचा आहे. आणि काहीही झालं नाही तरीही तुम्हाला ध्यान करायला बसायचंच आहे. मग तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. सतत चेकर चेक करत बसेल. चेकर म्हणजे मन. काय करतो? चेक करत राहतो. काही होतंय, नाही होतंय, अजून विचार कमी झाले नाहीत, थकवा गेला नाही. मग काय मिळवलं? तर ध्यानासारखी अमूल्य गोष्ट माणसाच्या जीवनात नाहीये. जे कोणी ध्यान करतात किंवा जे नाही करत, दोघांसाठी जे मार्गदर्शन आहे ते घेऊन तुम्ही जा. जे करत नाहीयेत त्यांनी ध्यान आपल्या जीवनात आणा. जीवनात ध्यानाचा वृक्ष लावा. ध्यानाच्या वृक्षाची महिमा काय आहे? एका गावात एक झाड होतं जे रस्त्याच्या मध्येच येत होतं. दोन मित्र आपापसात बोलतायत. पहिला मित्र दुसऱ्याला म्हणतो, रस्त्याच्या मध्ये जे झाड येत होतं ते कापण्यासाठी माणसं आलेली आहेत. दुसरा विचारतो, अच्छा, मग आता कुठे आहेत ती? त्यावर पहिला म्हणतो, कडक ऊन होतं म्हणून ती लोकं त्याच झाडाच्या सावलीत बसलेत. हे वृक्षासोबतच शक्य आहे. जे कापण्यासाठी तुम्ही आला आहात तेच तुम्हाला सावली देत आहे. ही वृक्षाची महिमा आहे. मग विचार करा, ध्यान वृक्षाची काय महिमा असेल? जो कोणी त्याच्या सावलीत बसतो तो कुठली अवस्था प्राप्त करू शकतो? तुम्हाला माहीत आहे का की आज लोकांचा ध्यान अवधी किती आहे?
सगळ्या लोकांचं ॲव्हरेज काढलं गेलं. ध्यान अवधी म्हणजे अटेन्शन स्पॅन, की लोकांचं एखाद्या विषयावर फोकस जास्तीत जास्त किती वेळ टिकतो. आश्चर्य वाटेल तुम्हाला की हा दोन हजार चारमध्ये अडीच मिनिटे होता. अडीच मिनिटात माणसाचं लक्ष विचलित होतं. तेव्हा मोबाईल इतका फॉर्ममध्ये नव्हता. आज दोन हजार चोवीसमध्ये तो आहे सत्तेचाळीस सेकंद्स. सत्तेचाळीस सेकंदात मन भरकटू लागतं. काहीतरी बदलायला हवं. तर अशी परिस्थिती मोबाईलमुळे स्क्रोल करत जातायत, करत जातायत, करत जातायत, चंचलपणा वाढत चाललाय, वाढत चाललाय. तर आज ध्यानाचा जो महिमा आहे, ध्यानाची जी गरज आहे, आधी कधीही एवढी नव्हती जितकी आज आहे. तुमचा ध्यानाचा अवधी किती आहे आणि तुम्ही तो सरावाने कसा वाढवाल? रोज जर थोडं थोडं ध्यान केलं सातत्याने, कोणी ठरवलं इतके दिवस मी ध्यान करणारच आणि तो प्रत्येक महिन्यात करतोय, तर ते सातत्य वर्षानंतर फळ देईल. काही हो न हो बसायचं आहे. ध्यानात काही होतच नाही, बसून माझा वेळ फुकट जातो, त्या वेळेत मी अजून चार कामं केली असती, तर मनाला सबबी नाही मिळणार. तुम्ही सुरुवातीलाच ठरवा, निष्काम ध्यान मी करणारच आहे. आणि निष्काम ध्यानाने शरीराची दाह समाप्त होते. तुम्ही सगळ्यांनी ही दाह अनुभवली आहे जेव्हा तुमच्या शरीरावर इमोशन्स असतात, तो इमोशन सहन होत नाही आणि माणसाला ठाऊकच नाही की ध्यान तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहे. म्हणजे हिलिंगचा स्रोत, हीलर तुमच्या आत आहे. ज्यांना सवय आहे ध्यान करण्याची ते लगेच ध्यानात बसतील. हा इमोशन आहे ना, let it be, let it be. हळूहळू बघाल, let it go, let it go. ही भावनांची दाह शांत व्हायला लागेल, गारवा जाणवायला लागेल. आणि मनातली अज्ञानाची जळजळ हे माणसाचं दुःख आहे. यातून मुक्त होण्यासाठी सुद्धा तुम्ही ध्यानाची शक्ती ओळखा. आणि मग या वृक्षाच्या चार मुख्य शाखा आहेत, त्या तुम्हाला सांगतील की तुम्ही ध्यानामध्ये या गोष्टी जागृत करणार आहात. पहिली जी शाखा आहे, एका कुल्फीच्या कांडीसारखी तुम्ही बघताय ना, ही तुम्हाला धरून ठेवायची आहे ध्यानाची कांडी, जेणेकरून ओ टी टी जो आहे तुमच्या जीवनातून समाप्त व्हावा. ओ टी टी काय आहे? Over thinking trouble.
ओव्हर थिंकिंगच चाललंय, कारण सेंटरच गायब आहे. जिथून विचार करायचा आहे ना, तो रेफरन्स पॉइंटच गायब आहे. त्यामुळे विचार रँडमली फिरतायत. याला म्हणतात ओव्हर थिंकिंग ट्रबल. आणि यामुळेच स्ट्रेस तयार होतो. माणूस गप्प बसूच शकत नाही. आणि याच स्ट्रेसमुळे काय होतं? आजारच आजार. तर आरोग्यासाठी तुम्हाला पहिली शाखा सांगितली गेली. दुसरी शाखा बघा, इथे आर लिहिलंय. आर म्हणजे रिॲक्शन्स तुमच्या समाप्त व्हायला लागतील. कोणी काही बोललं तुम्ही लगेच रिॲक्ट होता, स्वतःला थांबवूच शकत नाही. समोरच्याने म्हटलं आज तुमचा मूड चांगला वाटतोय, मग काय एरवी खराब असतो? दोघांचा मूड खराब. ध्यानात काय होतं, तुम्ही बसला आहात आणि खाज आली, तेव्हा तुम्ही लगेच असं नाही करणार. तुम्ही म्हणाल अच्छा इथे खाज येते. प्रतिक्रिया विलंब म्हणजे तुम्ही तिथे खाजवाल पण प्रथम जाणाल काय होतंय. ठीक आहे, तरीही ध्यान टिकवून ठेवूया. तुम्हाला ध्यानात होल्ड करता येऊ लागतं. तर हे रोजच्या ध्यानामुळे तुमची नाती सुधारायला लागतील आणि मानसिक स्वास्थ्य तुमचं सुधारेल. तिसरी शाखा आहे पर्पज ऑफ लिव्हिंग. तुम्हाला समजायला लागतं. उपजीविका लक्ष असू दे, पण हा पैसा कशासाठी होता ते ओळखा. पैसा मार्ग आहे, लक्ष नाही. शेवटी मी पृथ्वीवर काय करणार आहे उरलेलं आयुष्य? पुरेसा पैसा मिळाला त्यानंतर काय करणार आहे? असा काही होमवर्क केलेलाच नाही. तर हा होमवर्क सुरू व्हावा. चौथी शाखा आहे स्वतःची ओळख. तुम्ही कोण आहात? परम मौनात स्वतःची ओळख होते. परम मौनात पोहोचण्यासाठी तुम्हाला ध्यानातून जावं लागतं. स्वतःची ओळख ही अनुभवायची गोष्ट आहे, शब्दात सांगून उपयोग नाही. तर आता तुम्ही ध्यान करून बघणार आहात. तेव्हा सगळे डोळे बंद करून थोडा वेळ बसा. सगळ्यात प्रथम सद्भावना स्वतःसाठी. हे ईश्वर, मला शांती दे. God bless me. मी ईश्वराचं लाडकं बाळ आहे. हे ईश्वर, मला शांती दे. माझ्या शरीराला रिलॅक्स कर. साऱ्या सकारात्मक शक्ती मला मदत करोत.
आणि आता या भावनेत पुढची स्टेप जोडा. आवाज ऐका. चारी बाजूंनी जे आवाज येत आहेत हे ईश्वराचं संगीत आहे. पंख्याचा आवाज असेल, काही वस्तू सरकवल्याचा आवाज असेल, ट्रॅफिकचा आवाज असेल, मुलांचा आवाज असेल, नुसता नॉईज असेल. ईश्वर वाजवतोय ते एन्कोडेड असेल, पण ईश्वर वाजवतोय. आणि काय काय आवाज आहेत ते फक्त ऐका. संगीतात काय काय वाद्य वाजतायत ती सगळी ऐका. आणि समज ही ठेवा की played by God, made by God, composed by God. मन जी बडबड करतंय तेही ईश्वराने कंपोज केलंय. तुम्ही सगळी लीला बघा, खेळ बघा. आता श्वासाकडे लक्ष द्या. आत येणाऱ्या श्वासाला वन म्हणा, बाहेर जाणाऱ्या श्वासाला वन म्हणा. एक सायकल पूर्ण झाली. जबरदस्ती न करता श्वास जसा चाललाय नंबर देणं सुरू करा. One one, two two, three three, four four. विसरला तर पुन्हा वनपासून सुरुवात करा. प्रेमाने, गडबड न करता, घाई न करता. आता ध्यानात जे काही विचार येतील, केवळ आकाशात फिरणाऱ्या ढगांप्रमाणे त्यांच्या मागे मागे जाऊ नका. एक विचार येऊन गेला, तुम्ही म्हणाल पुढचा कुठला येतोय बघूया, नेक्स्ट. कुठल्याही विचाराच्या मागे मागे जायचं नाहीये, नेक्स्ट म्हणून बसून राहायचं. ठीक आहे, नेक्स्ट काय येतोय बघूया.
आपण इथे बसलोय, निसर्गाला हा संकेत गेलाय की आम्ही सगळं स्वीकार करतोय. यावेळेस वर्तमानात जे काही चाललंय ते मी स्वीकार करतो. आपला स्वीकार भाव सांगण्यासाठी, दाखवण्यासाठी आपण आपल्या शरीराद्वारे आणि आपल्या श्वासांद्वारे संकेत देतो की मी सगळं स्वीकार करतो. आत जाणाऱ्या श्वासाबरोबर मनात म्हणा स्वीकार, स्वीकार, स्वीकार. आत जाणाऱ्या श्वासाबरोबर म्हणा स्वीकार. यावेळी जे काही होत आहे, at this moment whatever is happening is accepted. जे घडतंय त्याला स्वीकारलं जात आहे. श्वास जसा चाललाय चालू दे. कधी श्वास थांबला आहे, स्वीकार. डोळे उघडायला सांगितलं जाईल, नाही सांगितलं जाईल, स्वीकार. दमला आहात, स्वीकार. जर काही होत नसेल तर अस्वीकाराचा पण स्वीकार.
खूप हलकं फुलकं वाटतंय, स्वीकार. निर्विचार अवस्था आली, स्वीकार. यावेळी तुम्ही पृथ्वीवर अशा अवस्थेत आहात जिथे सगळं स्वीकार आहे. लाईट गेले, पाऊस आला, स्वीकार. कोणी मध्येच उठवलं, स्वीकार. स्वीकार करणं विसरलात, स्वीकार. सगळ्यात आधी वर्तमान स्वीकार करणं शिकायचं आहे. स्वीकार भावामध्ये राहतच हळूहळू सगळ्यांनी डोळे उघडायचे आहेत. डायरेक्ट एक्सपिरियन्स, जिवंत असण्याचा अनुभव, सेन्स ऑफ प्रेझेन्स. यावेळी तुम्ही डायरेक्ट एक्सपिरियन्स करत आहात. आणि आता याच एक्सपिरियन्समध्ये काही ॲक्टिव्हिटी पण होतील. तुम्हाला उद्यापासूनच हे चॅलेंज सुरू करायचं आहे, ध्यान चॅलेंज, मिनी ध्यान मॅरेथॉन. एक छोटी मॅरेथॉन आपण सुरू करणार आहोत. मॅरेथॉनचा अर्थ मेरा उत्थान, जे प्रत्यक्षात तुम्ही आहात त्याचं उत्थान, त्याची जागृती. आणि यात काय करायचं आहे? पंधरा दिवस तुम्हाला रोज ध्यान करायचं आहे. आणि हे ध्यान तुम्हाला मिळेल, संपूर्ण ध्यान. तर हे वीस मिनिटाचं ध्यान असेल, पंधरा दिवस कंटिन्युअस. आणि ते समजा तुम्ही पहिल्या दिवशी केलं, दुसऱ्या दिवशी नाही केलं, तर तिसऱ्या दिवसाला काय म्हणाल? Number one. एक दिवसमध्ये नाही होऊ शकलं तर तुम्ही म्हणाल काही हरकत नाही, उद्यापासून पुन्हा एक. दोन, तीन, चार, दहा झाले, अकरा झाले, बारावा नाही झाला, पुन्हा एक. हे पंधरा दिवसांचं चॅलेंज आहे. तुम्हाला पंधरा दिवस सतत एकही दिवस चुकवायचा नाहीये. मग तुम्ही झोपण्याआधीही करून टाकाल, दिवस मिस न होण्यासाठी. म्हणाल नाही तर पुन्हा पंधरा दिवस आहेत. तर असं चॅलेंज म्हणजे संकल्पशक्ती. तुम्ही हे चॅलेंज स्वीकारा, पंधरा दिवस पूर्ण करा, या ध्यानाच्या समुद्रात डुबकी मारा, नवीन जन्म मिळवा. चॅलेंज सुरू झाला आहे, तुमचं ध्यान करणं सुरू ठेवा. इथे येऊन तुम्ही सर्वांनी जी सेवेची संधी दिली त्यासाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Happy thoughts.
तर आता हे जे मेरा उत्थान चॅलेंज आहे, मिनी मॅरेथॉन जी आहे, आपण सगळे उत्सुक आहोत ते घेण्यासाठी. तर यात क्यू आर कोड आहे, त्यासोबत आपल्याला लँडिंग पेज मिळेल जिथे आपण रजिस्टर करू शकतो. सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, आणि आपलं ॲप आहे. ज्यांनी ॲपवर रजिस्टर केलं आहे ते तर हॅपी थॉट ॲप वापरूनच करू शकतात. तर हे चॅलेंज आपण घेऊया. हे चॅलेंज आपल्यासाठी आहे, आपल्या उत्थानासाठी आहे. हे जे फिफ्टीन डेजचं चॅलेंज आहे, जर मिस झालं तर पुन्हा आपण स्टार्ट करू शकतो. तर याचा आपण नक्की लाभ घेऊया. इथेच आपण कंप्लीट करूया. तुम्ही सर्वांनी इथे आणि ऑनलाईनवरही जी सेवेची संधी दिली त्यासाठी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. सरश्रीजींना अनंत कोटी धन्यवाद. असेच भेटत राहू ऑफलाईन, ऑनलाईन. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. Happy thoughts.